नमस्कार, माझं नाव रोहित गायकवाड. मी माझ्या नातेवाईकांकडे गेलो तेव्हा माझ्या मावशींचं वजन खूप वाढलेलं होतं. तिला विचारलं मी की मी 3 महिन्यापूर्वी त्यांना वजन जेव्हा पाहिलं होतं तेव्हा त्यांचं काहीतरी 70च्या आसपास होतं. नंतर 3 महिन्यानंतर जेव्हा मी त्यांना पाहिलं तेव्हा त्या 55 kgच्या अराउंड होत्या. त्यांना विचारलं की कसं काय केलं, आणि मी पण ओबेसिटीच्या त्रासापासून त्रस्त होतो. तर त्या म्हटलं की मी माधवबागची ट्रीटमेंट घेतली. त्यांनी मला डाएट वगैरे दिला, पुन्हा एक्सरसाइज कशी करायची, खाण्यावर कंट्रोल आणि त्यांचे पंचकर्म कसे असतात ते करून मी म्हटलं की जर ह्यांना फरक पडू शकतो तर आपल्याला का नाही, आपणही प्रयत्न करायला हवा. इन्क्वायरी केली आणि मला इथे वाटलं की रिजनेबल रेटमध्ये ते करून देत आहेत. तर त्यांनी मला डाएट बॉक्स वगैरे दिला, पुन्हा पंचकर्म घ्यायला सांगितले. आता 2-2.5 महिने झाले मला पूर्ण. तेव्हा माझं वेट होतं 83 kg. आता 2.5 महिने झालेले आहेत तर माझं वेट आहे 71 kg. माधवबागचे खूप खूप आभार आहे. इथला ॲम्बियन्स खूप चांगला आहे, सगळा स्टाफ खूप चांगला आहे, त्यांची दिलेली ट्रीटमेंट्सही खूप छान आहे. Thank you Madhav.